पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या एक दिवसाच्या त्रिपुरा आणि अरुणाचल प्रदेश राज्यांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर इथं पंतप्रधान 5,100 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी करतील. या प्रकल्पांमध्ये जलविद्युत प्रकल्पांचा समावेश आहे. अत्याधुनिक जलविद्युत प्रकल्पांमुळे अरुणाचल प्रदेशमध्ये विजेची क्षमता वाढणार असून तवांग इथल्या प्रस्तावित संमेलन केंद्राचं भूमिपूजनसुद्धा ते करणार आहेत. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांचं आयोजन करण्यासाठी 9,800 फूट परिसरामध्ये हे सभागृह बांधलं जाणार असून पंतप्रधान रस्ते, आरोग्यविषयक सुविधा आणि महिलांसाठीच्या वसतिगृहाची पायाभरणी यावेळेस करणार आहेत. यावेळेला त्यांची सभाही होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान त्रिपुरा इथं माता त्रिपुरसुंदरी मंदिर परिसराचं उद्घाटन करतील, तसंच पूजा आणि दर्शनही घेतील. अलीकडेच माताबरी इथला हा संपूर्ण परिसर विकसित करण्यात आला आहे. 51 शक्तिपीठांपैकी एक मानल्या जाणाऱ्या त्रिपुरसुंदरीच्या या प्राचीन मंदिरामध्ये नवीन रस्ते आणि मंदिर परिसरामध्ये अनेक सभागृह बांधण्यात आली आहेत.